शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला समोर जे झाड दिसतंय त्या झाडाची पानं जवळजवळ खाली वाकून पडलेली आहेत. तर ही वाकून पानं का पडली या संदर्भातला व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, केळी हे एक पीक असं आहे, याला पस्तीस अंशाच्या पुढं तापमान सहन होत नाही आणि वीस ते अठराच्या खाली तापमान आलं तर तेही सहन होत नाही. आता इथं आपण बघू शकता, आपण याला शेड्यूल पहिल्यापासून एक नंबर दिलं आहे, कुठलंच आपण कुठं ज्या ठिकाणी कमी पडलो नाही. तर आता बघू शकता पानातलं गॅपिंग पण बघू शकता, सहा ते सात पानं या टेम्परेचरमुळं असे खाली आलेत. आता पानं खाली आल्यानंतर शेतकऱ्यांना काय प्रश्न पडतो की आता आपल्या केळी बागेवर कुठला तरी मोठा रोग आला आहे. तर ह्या उन्हाळ्याच्या दिवसात कुठलाच रोग न येत नसतो केळीवर. अभ्यासानुसार तुम्हाला सांगतोय, उन्हाळ्यात शक्यतो नव्याण्णव टक्के रोग येतच नाही. आलंच तर काय बुरशीजन्य रोग येतात. आपण सिलिकॉनचा स्प्रे घेऊन या ठिकाणी काही प्रमाणात या टेम्परेचरपासून आपण बचाव करू शकतो, कारण त्याचा सिलिकॉनचा लेअर तयार होतो आणि लेअर तयार झाल्यानंतर उन्हापासून त्याचं संरक्षण होतं. तरीसुद्धा आता तुम्ही बघू शकता आठ ते दहा पानं जवळजवळ आपली अशी वाकडी झालेली आहेत आणि खाली पडलेली आहेत. ही चांगली पानं असताना सुद्धा अशी का झाली? ह्या पानाची साईज, लांबी, रुंदी आपल्याला सर्व चांगली मिळालेली. आता पानातला गॅप पण तुम्ही बघू शकता, जवळजवळ सहा ते सात इंचाचा आपल्याला या ठिकाणी गॅप मिळालेला आहे. शेंडापर्यंत गॅप बघू शकता. आपण इथं कुठं कमी पडलेलो नाही, पण ज्यावेळेस नैसर्गिक संकट येतं ना त्यावेळी आपले हातपाय टेकतात आणि अशा वेळेस आपल्याला काय करावं लागतंय. आता जवळजवळ तुम्हाला सांगतो दीड महिना मी या सर्व बागेचं शेड्यूल आहे ते बंद केलं आहे. याचं कारण एकच आहे, वरनं ऊन, खाली जमीन तापते, पाणी दिलेलं लीच आउट होतं आहे. त्याचं काय होतं आहे की आपण जे पाणी दिले त्याचं बऱ्यापैकी बाष्पीभवन होतं आहे आणि ज्यादा पाणी द्यावं तर जमीन दिवसभर पूर्ण तापल्यामुळं पाणी पण पूर्ण दिलेलं सुद्धा जमिनीत खाली गरम होतं आहे आणि या सर्व गोष्टीचा परिणाम मुळीवरती होतो आहे. मुळी चालत नसल्यामुळं आपण जे शेड्यूल दिलं आहे ते शेड्यूल खाली पाण्यामार्फत किंवा जमिनीत साठून राहील, पण या केळी बागेला मुळी मुळीमार्फत या झाडाला मिळत नाही. त्यामुळं आपण दीड महिना शेड्यूल हे थांबवलेलं. आता आपण बघू शकता ही जी पानं खाली अशी पडलेली आहेत, हा कुठल्याही प्रकारचा रोग नसून आपण कुठलीही चिंता करू नये. लागणीचं कटिंग आपलं जानेवारीमध्ये पूर्ण झालं आणि त्यानंतर आपण खोडवा या ठिकाणी धरला. आता मे महिना आहे, आपला खोडवा जवळजवळ चार महिन्याचा आहे. चार महिन्याच्या खोडव्याच्या मानानं आता हा बुंदा आपण बघू शकता, बुंद्याची पोझिशन चांगलं आहे, पण ज्यावेळी ऊन असं वरनं सूर्याची किरणं थेट बुंद्यावरती आणि या झाडावरती संपूर्ण पडतात त्यावेळी झाडाची अन्न घेण्याची प्रक्रिया मंदावते आणि अन्न घेण्याची प्रक्रिया मंदावल्यामुळं ह्या झाडाची परिस्थिती अशी झाली की पानं अशक्त झाली आणि त्या ठिकाणी खाली मोडून पडलेली आहेत. आता साधारण मे महिना आहे. मे महिन्यानंतर आता तुम्हाला सांगतो थोड्या दिवसात पावसाळा चालू होईल आणि पाऊस पडला की हे ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातील. आज आपण व्हिडिओ तेवढीच माहिती देत आहोत. धन्यवाद.